या एकाच पदार्थाने मिळते 8 तासांची गाढ झोप. दररोज झोपताना एक चमचा अशा प्रकारे घ्यावे. रात्री झोप येत नसेल तर नक्की हा व्हिडिओ बघा. जर तुम्हाला गाढ झोप येत नसेल, रात्री 12 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत अजिबात झोपच येत नसेल तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला असे 7 पदार्थ सांगण्यात आले आहेत. ते जर तुम्ही खाल्ले तर तुम्हाला इतकी गाढ झोप येईल की सकाळी दुसऱ्याने तुम्हाला झोपेतून उठवावे लागेल, इतकी गाढ झोप लागेल. मित्रांनो, तुम्हाला अगदी 0 रुपयांमध्ये तुमच्याच घरात असणाऱ्या 7 पदार्थांची पावडर बनवायची आहे. ही पावडर तुम्ही रात्री झोपताना एका दुधाच्या ग्लासमध्ये टाकायची आहे आणि प्यायची आहे. जर तुम्ही आजच रात्री हा उपाय केला तर तुम्हाला चांगलाच फायदा होणार आहे. म्हणून तुमचे वय कितीही असले तरी जर झोपेचा प्रॉब्लेम असेल, रात्री 12 पहिला पर्यंत झोपच येत नसेल तर तुम्ही बरोबर हा व्हिडिओ पाहत आहात. एका 95 वर्षांच्या आजोबांनी हे सर्व पदार्थ खाण्याची पद्धत सांगितली आहे. हे आजोबा काय करतात तर त्यांनी या 7 पदार्थांची पावडर बनवून एका डब्यात ठेवलेली आहे. दररोज झोपताना ते एका दुधाच्या ग्लासमध्ये एक चमचा ही पावडर टाकतात आणि त्याचे मिश्रण व्यवस्थित हलवतात. यानंतर त्यांना इतकी गाढ झोप लागते की पिल्यानंतर जशी 4 ते 5 वर्षाच्या मुलाला झोप लागते अगदी तशीच झोप लागते. म्हणूनच तुम्हालाही बिनधास्त गाढ झोप यावी असे वाटत असेल तर आजच रात्री हा उपाय नक्की करून बघा. मित्रांनो, आपण पहिल्यांदा पाहूया तुम्हाला झोप न येण्याची नेमकी कारणे तरी काय आहेत. त्यानंतर पाहूया की कोणकोणते पदार्थ आपण खाल्ले पाहिजेत जेणेकरून आपल्याला चांगली झोप येईल. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दुधामध्ये एक चमचा पावडर रात्री झोपताना टाकून प्यायची आहे. ती पावडर बनवण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या पदार्थांची गरज लागणार आहे जी तुमच्या घरामध्येच मिळणार आहेत. ती पावडर कशी बनवायची हे आपण व्हिडिओच्या शेवटी सविस्तरपणे सांगणार आहोत. परंतु त्याआधी नेमकं तुम्हाला झोप न येण्याची कारणं काय आहेत? तुम्ही कोणत्या चुका करत आहात ज्यामुळे तुम्हाला झोप येत नाही? पहिल्यांदा तुम्हाला आता झोप न येण्याची कारणं सांगते. कोणत्या चुका तुम्ही करताय बघा. 1. अनावश्यक चिंता करणे किंवा तणावात असणे. बघा, आता तुमचं वय जर 50 पार झालं असेल आणि तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर जर तुम्ही उगाचच अनावश्यक चिंता करत असाल, जसं की माझा मुलगा सांभाळणार नाही, माझं म्हातारपणात नेमकं काय होईल, असे विचार जर सारखे तुमच्या डोक्यात फिरत असतील तर तुम्ही सतत तणावात असाल. विविध प्रकारच्या चिंता करायला लावणारे विचार जर सारखेच तुमच्या डोक्यात येत असतील तर लक्षात ठेवा, तुम्हाला अजिबात झोप येणार नाही. आणि जर चुकून जरी थोडफार झोप लागली तरी तुम्हाला वाईट स्वप्न पडू लागतील. अशा परिस्थितीत तुम्हाला झोप येणं अवघड होईल. त्यामुळे अनावश्यक चिंता न करणेच श्रेयस्कर. मित्रांनो, जर तुम्ही सारखं तणाव घेत असाल तर तुमच्या मेंदूवर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता असते.
जास्त टेन्शन घेतल्यामुळे आपला बीपी झपाट्याने वाढू शकतो, हार्ट अटॅक येण्याचा धोका सुद्धा निर्माण होतो. म्हणून लक्षात ठेवा, झोप न येण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही सतत एखाद्या गोष्टीवर खूप विचार करत आहात. पुढे काय होईल, म्हातारपणात काय होईल, हे विचार तुम्ही करत असता आणि यामुळेच बीपी, शुगर यांसारख्या आजारांना तुम्ही बळी पडू शकता. हे नक्की लक्षात ठेवा. हे झालं पहिलं कारण झोप न येण्याचं. आता बघा, दुसरं कारण काय आहे, नेहमी सतत काहीतरी विचार तुमच्या डोक्यामध्ये असणं किंवा तुमच्या मनामध्ये काहीतरी तुम्ही विचार करत राहणं. आता बघा मित्रांनो, तुम्ही काय करत असता, एखाद्याबरोबर थोडंसं भांडण झालं किंवा काहीतरी तुमचं घरातल्या कोणासोबत पटेना तर तुम्ही सतत त्यावरती विचार करू लागता. किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीला थोडंसं रागाने बोललात किंवा शिव्या दिल्यात तर तुम्ही त्यावर विचार करू लागता की मी असं बोलायला नको होतं, उगाचच बोललो. अशा प्रकारचं सतत तुमच्या डोक्यामध्ये त्या गोष्टींबाबत विचार करत असता आणि यामुळे सुद्धा रात्री झोपताना तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, लवकर झोप येत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तिसरं कारण म्हणजे तुम्ही अजिबात व्यायामच करत नाही. बघा, जर तुम्हाला चांगली झोप यावी असं वाटत असेल तर व्यायाम अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला अशी पावडर सांगणार आहोत जी 95 वर्षांच्या आजोबांनी तयार केलेली आहे. तुम्हाला आता या ठिकाणी ती पावडर सांगणार आहोत. त्या पावडरचा एक चमचा तुम्ही रात्री झोपताना दुधाच्या ग्लासमध्ये घालून रात्री झोपताना पिऊन झोपलात की तुम्हाला कुंभकर्णासारखी एकदम साखर झोप लागेल. एकदम कुंभकर्णासारखी गाढ झोप तुम्हाला येणार आहे. तुम्हाला सकाळी लवकर जाग सुद्धा येणार नाही, इतकी प्रचंड गाढ झोप येण्यासाठी ही पावडर आहे. ही पावडर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सविस्तरपणे सांगणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. आता बघा, ही झाली झोप न येण्याची कारणं. यानंतर तुम्हाला आता असे पदार्थ तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करायचे आहेत, म्हणजे तुम्ही तुमच्या आहारामध्ये असे पदार्थ समाविष्ट करायचेत ज्यामुळे तुमच्या डोळ्यांमध्ये सारखं झोप येण्यास सुरुवात होईल. आणि व्हिडिओच्या शेवटी तर तुम्हाला माहीतच आहे, आम्ही अशी पावडर तुम्हाला सांगणार आहोत जी तुम्हाला दुधात घालून प्यायची आहे. हे तुम्ही विसरू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. यासाठी तुमचा महत्त्वाचा 2 मिनिटांचा वेळ या व्हिडिओला तुम्ही नक्की द्यायचा आहे. आता बघा, तुम्हाला पहिला पदार्थ आहारामध्ये समाविष्ट करायचा आहे तो म्हणजे दूध. मित्रांनो, दुधात ट्रिप्टोफॅन नावाचे अमिनो ॲसिड असते जे मेलाटोनिन संप्रेरक तयार करण्यास मदत करते. हे संप्रेरक आपल्याला झोप येण्यास मदत करत असते. त्यामुळे झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट दूध पिल्याने तुम्हाला चांगली झोप येते. आणि आता मी पुढे सांगणार आहे ती एक पावडर, तिचा एक चमचा जर तुम्ही त्या दुधात टाकून पिला तर तुम्हाला सकाळी उठवण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीने यावे लागेल, इतकी गाढ झोप तुम्हाला लागणार आहे.
त्यासाठी आता ही पावडर कोणती आहे हे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पहिला पदार्थ सांगितला दूध. दुधामध्ये भरपूर कॅल्शियम असते, ताकद या दुधामध्ये भरपूर असते. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, दूध पिताना जर तुम्ही पॅकिंग पिशवीमधले दूध पिलत तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. तुम्ही लक्षात ठेवा, डायरेक्ट ज्या ठिकाणी म्हशी किंवा गायी असतात त्या ठिकाणाहून काढलेले ताजे दूधच घरी आणून तापवून प्यायचे आहे, तरच तुमच्या शरीराला त्याचा फायदा होणार आहे. आता जर तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकत नसाल, म्हणजे जिथं गायी म्हशी असतात, तर तुम्ही तुमच्या गवळ्याकडून दूध घ्यायचे आहे. पिशवीतले दूध घेतले तर त्याचा तुमच्या आरोग्यासाठी काहीच फायदा होत नाही, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, दुधाबद्दल एक गुपित माहिती सांगते जी तुम्हाला कदाचित माहिती नसेल. मागील 2024 मध्ये दुधामध्ये चांगले फॅट मिळावे म्हणून काही लोक युरिया नावाचे खत, जे पांढऱ्या रंगाचे गोल गोल दाण्यांसारखे असते, ते दुधामध्ये घालत आहेत. म्हणूनच पॅक बंद पिशवीतील दूध पिताना 10 वेळा विचार करा, कारण तुमचं वय जास्त असल्यामुळे त्याचा इफेक्ट तुमच्या शरीरावर होऊ शकतो. त्यानंतर दुसरा पदार्थ जो झोपेसाठी मदत करतो तो म्हणजे बदाम. बदामामध्ये मॅग्नेशियम आढळते, जे तुमची झोपेची गुणवत्ता सुधारण्यास मदत करते. याशिवाय बदामामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन्स आढळतात, जे आपली त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करतात. तुमचं वय वर्ष 50च्या पुढे असेल आणि तुमच्या त्वचेवर त्या ठिकाणी जर सुरकुत्या पडायला सुरुवात झाली असेल, तसेच चेहरा त्या ठिकाणी काळपट पडायला सुरुवात झाली असेल, तर तुम्ही 5 बदाम रात्री पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे. सकाळी त्यांची वरची साल म्हणजेच कवच काढून त्या ठिकाणी लावायचे आहे. कारण मित्रांनो, बदामावरची जी लाल साल असते त्यामध्ये उष्णता भरपूर असते, जी तुमच्या शरीराला हानी पोहोचवू शकते. हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतरचा पुढचा पदार्थ आहे केळी. केळीमध्ये मित्रांनो पोटॅशियम आणि मॅग्नेशियम जास्त प्रमाणात आढळते, जे तुमच्या स्नायूंना आराम देण्यासाठी आणि तणाव कमी करण्यासाठी मदत करतं. त्यामुळे चांगली झोप येऊ शकते. म्हणून तुमच्या आहारामध्ये दररोज केळी ठेवायचीच आहेत. आता राहिला प्रश्न, केळी कधी खायची आणि किती खायची? मिळालेल्या माहितीनुसार तुम्ही रात्री जेवणानंतर एक केळं खाऊ शकता आणि दुपारच्या जेवणानंतर देखील एक केळं खायला हरकत नाही. यामुळे तुमचं अन्नपचन व्यवस्थित होईल आणि शरीरात ऊर्जा टिकून राहील, अशक्तपणा येणार नाही. पुढचा पदार्थ आहे मध. नैसर्गिक शर्करा मधामध्ये असते, जी शरीराला शांती देण्याचं काम करते. झोप सुधारण्यासाठी मध उपयुक्त आहे. झोपण्यापूर्वी एक छोटा चमचा मध घेतल्यास तुमची झोप सुधारते. म्हणूनच तुमच्या आहारात मधाचा वापर नक्की करा. आता बघा, रात्री झोपताना तुम्ही काय करायचं आहे. तुम्हाला दुधासोबत एक चमचा जी पावडर खायची आहे.
तर ती पावडर कोणती आहे बघा. आता तुम्हाला या ठिकाणी एक मिक्सर घ्यायचा आहे. त्या मिक्सरमध्ये थोडीशी बदाम टाकायचे आहेत, म्हणजे थोडीशी तुमच्या अंदाजानुसार जी काही मुठभर बदाम टाकायचे आहेत. त्यामध्ये थोडीशी काजू पण टाकायचे आहेत. थोडीशी हळद सुद्धा त्यामध्ये तुम्ही टाकायची आहे. हे सगळं टाकून तुम्ही त्याचं मिश्रण बारीक त्या ठिकाणी मिक्सरमध्ये पावडर तयार करायची आहे. आणि ही पावडर तयार केल्यानंतर, म्हणजे तुम्ही जी पावडर करता ती तयार केल्यानंतर रात्री झोपताना तुम्ही दुधामध्ये एक चमचा ही पावडर टाकायची आहे. मग त्या दुधामध्ये तुम्ही थोडासा मध सुद्धा टाकून पिऊ शकता, जेणेकरून ते पिण्यासाठी गोड लागेल. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जर प्रोटीनयुक्त दररोज आहार घेतला तर तुमच्या शरीरामध्ये घेतलेला दररोजचा व्यायाम, तुमचा आहार, त्यामुळेच तुम्हाला नक्कीच चांगली झोप येईल. तसेच आता सगळ्यात भारी तुम्हाला एक उपाय सांगते, ज्यामुळे 100% तुम्हाला चांगली झोप येण्यास मित्रांनो मदत होईल. तुम्ही रात्री सकाळचे 7 ते सकाळचे 8 किंवा सकाळचे 9, म्हणजे जेव्हा केव्हा ज्या दरम्यान तुम्ही जेवण करता त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे बघा. जेवल्यानंतर शतपावली करायची आहे, म्हणजे नक्कीच तुम्ही चालायचं आहे. शतपावली करत असताना 100 पावले चालायचं आहे. हे चालत असताना आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही चप्पल अजिबात घालायचं नाही. तुमच्या पायातील चप्पल अजिबात त्या ठिकाणी घालायचं नाही. जमिनीवर पूर्णपणे मोकळेपणाने पाय ठेवले पाहिजेत. चप्पल अजिबात घालायचं नाही. असं तुम्ही फास्ट 100 पावले चालायचं आहे, जेणेकरून तुमच्या पायाचं रक्त डोक्यापर्यंत व्यवस्थित पोहोचेल. त्या ठिकाणी मित्रांनो काम व्यवस्थित केलं पाहिजे आणि पूर्ण पायाच्या तळव्यापासून केसांपर्यंत व्यायाम झाला पाहिजे. म्हणून चप्पल न घालता 100 पावले जेवल्यानंतर नक्कीच चला, ज्यामुळे तुम्हाला चांगली झोप येण्यास मदत होईल. मित्रांनो, तुमच्या आरोग्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज आरोग्याविषयी अशाच प्रकारचे चांगली माहिती दररोज येत असते. त्यामुळे आत्ताच स्वयंप्रेरणा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.